Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
दिनांक 10 जून रोजी सकाळी ठाकूर पिंपरी येथील शरद महादेव हुंडारे यांच्या शेतात बिबट जातीचे पिल्लू आढळले. त्यांनी फॉरेस्ट रेस्क्यूअर शांताराम गाडे यांना लगेचच कळवले. वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष कंक यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल आरुडे, वनपाल लोखंडे, वनपाल पाटोळे, वनपाल चव्हाण, रेस्क्युअर डॉक्टर बापूसाहेब सोनवणे, शांताराम गाडे, पत्रकार रत्नेश शेवकरी आणि चाकण फॉरेस्ट रेस्क्यू टीम तत्काळ रवाना झाले. त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक साधारण 30 ते 35 दिवसांचे पिल्लू आढळले. त्या पिल्लाचे आईसोबत पुनर्वसन करण्याचे ठरवले. त्या अनुषंगाने पूर्वतयारी करून ट्रॅप कॅमेरा लावण्यात आले आणि अखेर आज सकाळी 6:30 वाजता आई पिल्लाला घेऊन गेली. यावेळी शांताराम गाडे यांनी संबंधित शेतकऱ्यांचे प्रबोधन केले. प्रतिनिधी राजेंद्र कंटक, जयहिंद बुलेटिन.
काल चाकण रेंजमधील ठाकूर पिंपरी या गावामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक बिबट्याचं पिल्लू लहान, जे 20 ते 25 दिवसाचं साधारणतः त्याचं वय असेल, तर ते आढळून आलं. त्यांना त्या शेतीत काम करत असताना त्यांना ते आढळून आलं. तर ते त्यावर त्यांनी लगेच आम्हाला वन विभागाला आणि चाकण परिसरातल्या रेस्क्यू मेंबर्सला त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि त्या पिल्लाच्या बाबतीतली माहिती आम्हाला दिली. त्यावर आमचा स्टाफ आणि रेस्क्यू सेंटरचे लोक, रेस्क्यूचे लोक हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता ते एक पिल्लू त्यांना तिथं आढळून आलं. त्या पिल्लूचं वय कमी असल्यामुळे त्या पिल्लाला आम्ही परत पुन्हा त्याच्या आईच्या ताब्यात देण्याविषयीचा निर्णय झाला आणि संध्याकाळी पुन्हा आम्ही त्याला त्या ठिकाणी ठेवलं. ठेवल्यानंतर आम्ही त्या परिसरात 2-3 टॅप कॅमेरे पण लावले आणि एक पूर्ण आमची गस्त त्या ठिकाणी आमचा स्टाफ, रेस्क्यू मेंबर्स सगळ्यांनी तिथं तिथूनच जवळच्या ठिकाणी आमच्या सर्वांनी गस्तीला तिथं थांबले. आणि आज सकाळी पुन्हा एकदा आमच्या स्टाफने त्या परिसराची पाहणी केली असता ते पिल्लू, ती मादी त्या पिल्लाला सुखरूपपणे तिच्या ताब्यात ती घेऊन गेली. मी परिसरातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना एकच विनंती आणि आवाहन करू इच्छितो की कोणीही कृपा करून घाबरून जाऊ नये. कोणाला अशी अशी वन्य प्राण्यांचं कुठलंही पिल्लू किंवा बिबट्याचं पिल्लू किंवा बिबट्या आढळून आला तर ताबडतोब वन विभागाशी किंवा चाकण परिसरातल्या रेस्क्यू मेंबर्सशी संपर्क करून ताबडतोब आम्हाला संपर्क करा. आम्ही तात्काळ घटनास्थळी येऊन आपणास योग्य ती मदत करू. आपण कृपा करून कुठल्या प्रकारचं घाबरून जाऊ नका आणि वन विभागाला सहकार्य करा. धन्यवाद.